ऐकलं <laughs> ते मार लोक आहेत ना पळतच आले म्हणले ते बळकट पहिले थट्टा कट्टा होते आदरे चे आग्रम होते ते माणसं कारण ते खायचे ना काही तस वाईट खायचे आल्या आल्या ते काय हाणू नये होते

आता असतं मी रोख नंतर गावात लोक कसे बसले मला पहाय लागले लपायला लागले आपले आपले लेकरून घरामध्ये लपले कावड लावून मध्ये घेऊन बसते पाहते आता काय गावात परत झाले कुठून हरू लागले असे नाही आता मात्र अरे बाबा आता काय करावं म्हणजे हे फुला मध्ये कुंकडे गेलं आणि हे जर घरोघर आली माणसाला पकडलं हिन खाऊन कटले हे लावय लाव नक्की माणसाला खाती बघा असे पुन्हा कला लागले परवा दोघे मारून टाकून येते आपल्याला खाल्ल्याशिवाय राहत नाही असे दावा ते लोक काशी मध्ये मोठा जे होता ना मी डोळा असताना त्याचं नाव होत वीर भाऊ म्हणजे भरले मोठे मोठे दंडन टप्पू टप्पू त्यांनी समजा त्याच्या स्वप्नाला पाहले पळला काय बोलतात समज असे शंभर पन्नास त्यांनी त्याचे गोळा केले काय केलं ओडी हा तिला काय केलं आले पण तिच्या असतं मंदिराच्या बाहेर ओढीत आणलो आणि चंद्र तू काय कर किती बघा बाई कोण आहे किंवा हरिचंद्र कोण आहे आणि त्या गळ्यात बांधले आणि तिच्यावर सगळ्या रक्त नाश केले असं पाहिलं लोकांना काय आवडत किती वेळ आहे अशी एवण्याकडे पण काय किती वाईट चिन्ह हे बघा प्रमाण ಸ್ನಿ ಸ್ನಿ ಚಿಂತ ಉ आणि बाहेर येऊन भगतवंतांचं चिंतन केले परमेश्वरा अरे कुठं बसत बाबा आमच्या करता आम्ही काय एवढं केले आणि बाहेर आले त्यानंतर राजा हरिश्चंद्र तलावार पुसली माझं बाहेर काढली तिला असो पुसलं आणि तिला असेल मानाशी बातमी करायला लावली तलावती म्हणे जे जे विश्वनाथ सजा शिवा हरिशंद्रिबा

हो थांब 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 थांबवलं हाताला धरलं आज चतुर्भू दे आंबा चोबाय सरावे तमाला निराजयमाळत असे शारी पूजा असं कवटून धरतो बरं

भगवन हो आंबाळ चो आंबाळ मिट्टी मारली त्याला गुणा असताना आपला अमृताचा हात अमृत रूपी हातालोगास फिरवला उजव फिरवल्या बरोबर तसा झाला बोलायला लागला खेळायला लागला असं भगवंताच काम आहे अशी ह्याची कथा आहे अस तारामती लग्न दयाला धरलं भगवंताने फार तू सत्यवतीस म्हणे महान प्रत असो देवानी यांच पाहिल्यावरील संध्या देवलो की मनात बसतील त्यांच्यावर असा फुलाचा वर्ष करायला सुरु केलं जे जे काय करू आम्ही लोकेश सावित्रीत महित्रेसी भगवान शंकर नंदीवर बसते पार्वतीला घेऊन आले तर आरंबतीला हरश्राला पाहिजे आम्हाला गोवकुंटी चा त्याला प्रसन्न झालाय आणि इंद्रदेव सचिला घेतो बघायला भक्तांची कथा बघायची सावित्रीला घेतन राजहम स्वरूप असते आज त्यांना बघण्याकरता आले सकाश्वर पूर्ण ज्ञानाचा सागर शिष्ट

आम ते आल्याच्या नंतर आल्याबरोबर विश्वामित्रांना भेट दिली अगोदर तर मनाला आले, आले पर पर वा धन्य धन्य तू वशिष्ट तुझ गुरुत्व आणि तू शिकविले विद्याचं ह्याच शिले तो तो संपना कधी ठाला नाही असे वा विश्वामित्र गेला আচ্ছা

हरिचंद्र राजा की जय हरिचंद्र राजा की जय करी करीम आवडते त्यांना घेऊन आलेला आहे सिंह भरवणी रोहिला सास्र पुणे बैसरवणी आधी शेतीने रोहिला महाराष्ट्र हरिचंद्र राजा तालुवाती राणी समजावती घेऊन आले आणि सिंहासनावर बसविलं आपल्या हाताने पूजा केली आणि आपल्या हाताने पूजा करून त्याला सिंहासनावर बसून राज्यदान द्यायचं काम केलं आणि स्वत समोर बसून पूजा करू आहे